जनसेवा हीच भक्ती आणि हाच परमार्थ असं ब्रीदवाक्य मिरवणाऱ्या दापोली नगरपंचायतीचं आता करायचं काय, असा संतप्त सवाल सध्या दापोली शहरवासियांकडून विचारला जातोय. शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे, त्यामुळे होणारे अपघात, नागरी वस्त्यांमध्ये शिरणारे पाणी या साऱ्यातून नगरपंचायत प्रशासनाची निष्क्रियताच सध्या समोर येते. जनसेवा हीच भक्ती असं मानणारे हे नगरपंचायत प्रशासन नागरिकांच्या वारंवारच्या तक्रारीला देखील सध्या कोणताच प्रतिसाद देत नसल्याने जनसेवेची आणि भक्तीची नेमकी कोणती शिकवण हे शिकलेले आहेत असा संतप्त सवाल सध्या नागरिकांना पडलेला आहे. शहरातील महालक्ष्मी रोड नजीक असलेलं हे भाटकर हॉस्पिटल केवळ दापोली तालुक्यातीलच नव्हे तर गुहागर, चिपळूण, खेड, मंडणगड अशा बाजूच्या तालुक्यातीलही अनेक रुग्ण या हॉस्पिटलचा लाभ घेतात. मात्र पावसाळ्यात हॉस्पिटलच्या दाराशी आलेल्या या रुग्णांना ढोपरभर पाण्यातून चालत जावं लागतंय. वाहनचालक या पाण्यात गाडी घालण्यास नकार देतात, त्यामुळे रुग्णांना त्यांच्या ऐन आजारपणात या अग्निदिव्यातून सामोरं जावं लागतंय. या परिसरात वाढलेल्या इमारती, नगरपंचायतीने त्यांना आंधळेपणाने दिलेल्या परवानग्या, नगर रचनेचे मूलभूत नियम पायदळी तुडवून चालू असलेला प्रशासनाचा कारभार या साऱ्यामुळे या परिसरात चारही बाजूनी पाणी साचून राहतं. याचा नाहक त्रास इथल्या नागरिकांनाच भोगावा लागतोय. स्थानिक नागरिक वारंवार यावरच्या उपाययोजना प्रशासनाच्या लक्षात आणून देत आहेत. मात्र शेकडो विनंत्या आणि अर्ज करूनही नगरपंचायतीच्या या निगरगट्ट प्रशासनाला किंवा तिथल्या लोकप्रतिनिधींना देखील कुणालाच जाग येत नाहीये.
नमस्कार, मी जगदीश वामकर. हा आहे महालक्ष्मी रोड आणि महालक्ष्मी रोडच्या लगत असलेलं हे भाटकर हॉस्पिटल. ह्या पूर्ण एरियामध्ये फुल पाऊस असला की एवढी पाण्याची पाणी भरतं की अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं. दोन दिवसाची परिस्थिती फार बेकार होती. या प परिस्थितीचाच आढावा घेण्यासाठी आम्ही पत्रकार इथं आलो आहोत. हा जो भाटकर हॉस्पिटल आहे, हा भाटकर हॉस्पिटलच्या समोर हे आजही पाणी जवळजवळ ढोपराच्या वर पाणी आहे. या पाण्याचा निचरा होण्यासाठी कदम आणि एक मोकळा प्लॉट आहे. ह्या इथून जर पाण्याचा निचरा झाला तर पाण्याची पातळी ही कायमस्वरूपी कमी होऊ शकते. परंतु आजपर्यंत नगरपंचायतीने कुठल्याही प्रकारचं याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यामुळे पाणी आजही पावसामध्ये भरत आहे.
दापोली नगरपंचायतीच्या या भोंगळ कारभाराला सध्या नागरिक कमालीचे वैतागले आहेत. या प्रशासनावर सध्या कुणाचाच अंकुश नसल्याने हम करे सो कायदा या आविर्भावात प्रशासन वागत आहे. या शहराला बदनाम करण्याची सुपारी नगरपंचायतीने घेतले का असा प्रश्न देखील इथल्या नागरिकांना पडतोय. त्यामुळे जनसेवेच्या कोणत्या भक्तीत तल्लीन राहून हे प्रशासन कुणाचा परमार्थ साधतंय याचा शोध घेण्यासाठी लवकरच हे शहरवासीय नगरपंचायतीवर धडकणार असल्याचे देखील वृत्त हाती आलंय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.